अरे पडला, <laughs> पकड पकड, गेला खाली. तू पडशील आंब्याबरोबर. मम्मीला काय <laughs> पहिला गाडी आहे खाली, गाडीवरच पडलाय, गाडी पूर्ण गेली.
पप्पांची तेवढी सोय.
चला सकाळची न्यारी आली आमची. काय काय आहे? हा भाजला हात, थांब. अंड्याची पोळी, वा चटणी. तू तोंडात काय मिश्री?
नाही हे मसरी नाही लावत, जांभळ आहे.
मग काय मिश्री लावलीस ना? जांभळ खाल्लंय, मिश्री सारखी दिसली मला.
जांभळ काय पाहिजे आता आहे ना, करते ना.
अंड्याची पोळी. ती नको मला, आईच पाहिजे, आईच पाहिजे.
काहीच आम्ही जुगाड करून करून एवढे जमले जांभळं. ॲक्च्युली ती खाली पडल्यावरती डायरेक्ट फुटत होती, कारण की त्यांच्यात पाणी जास्त घेतलंय पावसाचं. हे बघ इथं ॲक्सिडेंट झाला, डायरेक्ट गाडी घुसली आत, म्हणूनच ट्रॅफिक होती. Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या थंडगार हिरव्यागार आणि निसर्गरम्य कोकणातून. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग. अजून माझी आंघोळ झालेली नाही, आत्ता जस्ट उठलो. आत्ता वाजले सकाळचे 7:30 आणि आमच्या आजीचं पाणी भरायची इकडे ठावकी भरून ठेवलं नाही. आलो तेव्हा बघितलं तर आत्ता 7:30 वाजले असणार. पाणी आत्ता येतंय, हे बघा आमच्या नळाचं पाणी आत्ता आलंय. आजीने आमच्या ठावकी बघा किती काढून ठेवलं नाही, बारीक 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 बरण्या सुरण्या. पाण्याचा आवाज ऐकला आणि तशी आई लगेच धावत आली. बघितलं, फक्त पाण्याचा आवाज ऐकायची खोटी.
मग बा हा म्हणजे पाणी त्या बॉटल ठेव, बॉटल ठेव.
<laughs> ते आमचे आहेत, आम्ही नेतोय.
नाही नाही नाही, मला भरण्यात न्यायचे त्या.
भरण्यात कशाला? तू चप्पल मागितली होतीस ना?
हा.
चप्पल हे बघ,
हो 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 ग.
बघ बरोबर आहे काय, नाही तर परत बदलून आणू.
येईल बरोबर, येईल बरोबर जर.
येईल ना?
हो, 6 नंबरचे ना.
हा हो, 6 नंबर.
हम्म. येईल बरोबर. असं होत नाही आणि मग नंतर आठवडा आता उघड चौथ्या पटात निघायला खेळला काढ गेली होती.
मग हीच वापर आता पावसाळ्यात, पावसात हीच वापर, नाही तर पाय सर्कल दुसरी.
हा. हो हो हो. 5 एकर म्हणूनच वावलं होतं.
सो गाईज, मी आणि आत्या आता चाललोय आमच्या आळू बघायला. आळू मिळतात का बघूया. पावसात ना आता ते गेले असतील पडून, पण बघूया एक दोन मिळाले तर मिळाले. आणि जांभळ बघूया मिळते का.
नाही तिकडे चमकी बिमकी राहिलंच नाही तिकडनं. हे पहिले इकडनं मासं चढायचे आणि मासं चढायचे इथे किती आम्ही परत इकडनं.
छे कुठं काय, पहिलं इकडनं भात किती व्हायचा.
हे बघ हिरवा आहे.
हाय सगळी.
हम्म.
हा बघा, हा आहे तो आळूचा झाड आहे, पण पिक्का आळू कुठे दिसत नाही मला, सगळे कच्चेच आळू दिसत आहेत.
हां, हा हिरवा आळू आहे. पिक्का बघ कुठे दिसतोय काय, पावसान कुठे ठेवला नसेल.
अरे इथे एक आहे.
पिक्का आहे
एक आहे.
मोठ्या बाबाने.
पडेल हात लावला असती, खाली पडले.
खाली पडलेत भरपूर.
अरे मग इथे एक सुकलाय.
कुठे तुला दिसतंय? काही हा बघा, हा ह्याला आळू म्हणतात. हा एक कच्चा पडलेला आहे इथे, पोरा निघून तरी पडलेला आहे. हा कच्चा आहे आणि हा पिक्का आळू आहे. हा भारी लागतो खायला, एक नंबर टेस्टी असतो. बंद पण यंदा भेटली नाहीत खायला हवीत तशी, जास्त हेच होता. काय पुरा पाणी वाहतोली झाली.
हो.
सो काही जा बघा, हा इथं आपला बांधण होता मासे पकडायचा गेल्या वर्षीचा. हे बघ मासे बघ,
मासं काय पडले बघ, माझ्या बघ कसला आहे बघ, मासं काय ते.
मला बघ केवढा आहे मासे एकदम चढून
अरे इथे हे लावलं नसतं आणि नुसतं असं हे आलं तर हे सगळं मासे भेटलं असतं.
बांधण बसून गेला मोठ्या पाण्यात.
बसला बसला मध्ये ना मग काय
आता तिकडे खालच्या साईडला घातलं ना वाटतं, टोकं लावलं का नाही काय माहित.
बघ म्हणले बघ काय
मला भरपूर आहेत.
बघ बघ अगं मासा बघ काय आहे बघ,
मासा मरणाच आहे.
बघ काय तो.
हा गाईज, हा आपला इकडे खेकड्याचा स्पॉट आहे, इथं आम्ही कोईन लावतो.
अरे हे बघ मासा बघ आतमध्ये हलतोय तो, हे बघ. हो ना,
ह्याला कुठं घातलं नाही बांधण?
तो बघ खाली, तो बघ.
तिकडं आहे काय? आपली जागा ही एक पहिली जागा होती इथली बांधण घालायची.
हा हा
ही तिकडं तुलशातकऱ्याच्या बांधणावर घातलेले. गाईज हा बघा, हा असतो मासे पकडायचं बांधण.
त्याच्यावर काठी खाली चढली.
एकच पका गेले. हा इथून आतमध्ये शिरायचा आणि वरनं मानगेचे सक टाकायचे दोन, आणि खाली टोका लावायचा. मग त्या सकमधून मासे त्या टोक्यात पडतात आणि मग तो टोका इथून खालून जाऊन काढायचा. पाणी ह्याच्यावरून असं पडतं. अजून पाणी तेवढं नाही आहे, पावसाळा आता सुरू झाला की मग मासे भेटतील ह्याच्यामध्ये.
तिथं मासे केले तिकडनं केली ना ते.
ही चढणी आहे, इथनं चढेल मासा.
इथे चढेल कुठे एवढा मासा? इथे इकडनं पण चढेल.
एकच चढणी गेला, इकडनं नाही गेला.
ह्या पॅक करा हवा.
हा फुल पॅक करायला पाहिजे, नाही तर मासा सगळा इकडनं चढेल.
हा चौकोनी दिसते.
टोकं लागतील की खाली चांगले 7-8 लागतील.
हा सातात काय होय बघ.
हा बघा, असा असतो आतून बांधण हा, आणि इथे टोके लावतात आतमध्ये. आणि मग पाऊस सुरू झाला की हे पूर्ण पाण्यानं भरतं, मग ह्याच्यात आतमध्ये असं शिरायचं पाण्यातनं आणि मग ते टोके काढायचे. असं असतो बांधण. पावसाळ्यात येऊच आपण, तेव्हा दाखवतोच तुम्हाला. तुला आठवते काय जांभळ इथली गावातली? काहीच मी तर 8 ते 9 वर्षानंतर आलोय आणि मला आता नेमकी जांभळ इथली कुठे तीच आठवत नाही नेमकी. आता या एवढ्या एरियात कुठे आहे, इथंच या एरियातच आहे, पण ती कुठं आहे ती नेमकी अशी प्लेस नाही आठवत आहे मला. ही काय, ही समोर जांभळच आहे ना?
तेव्हा बांध
हो हीच आहे, ही बघ. तुम्ही नव्हती तेव्हा नव्हती, पण आता 10 एक वर्ष झाली,
हा तेव्हा नव्हती ती एक इकडे कुठे तरी होती वर, ती रानात एक
पण जांभळं नाही आली वाटतं.
वर
उलगून गेली. आहेत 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 आहेत.
काय पडली?
हे काय पडले?
चांगली आहे आंबल ग.
मोठे मग मोठे जांभळ आहे ते. तेव्हा 7-8 वर्षापूर्वी भरपूर खाल्ले तिच्यावरची. वरती आहेत घड मोठे. वरती वला आहे सगळा, चढायला नाही जमणार. काठी फेकून मारायला लागेल. वरती आहे गट्टी 2-3.
तिथे काटे पण लावले तिथली बारकी नाही लांब असेल ती घे सरळ बारकी. ती कशाला घेतली ती बारकी? ती बघ सरळ घे आतली तिकडे उभी गेली आहे बघ आतल्या बाजूने. 500 रुपये.
वला आहे सगळा.
सकाळी पडला ना पाऊस, त्याच्यामुळे झालंय ओला. काठी.
बेसकारा धर.
काहीच आम्ही जुगाड करून करून एवढे जमले जांभळं. ॲक्च्युली ती खाली पडल्यावर ती डायरेक्ट फुटत होती, कारण की त्यांच्यात पाणी जास्त घेतलं आहे पावसाचं. सो त्याच्यामुळे ती लगेच फुटत आहेत. तरी पण ही छत्रीत अर्धी झिल्ली अर्धी ह्या दांड्यांवरती पडून ती फुटलेत. माई इकडे पानं काढती. तिकडे काय नाही ना? मी आलो तिकडनं सगळं घेऊन. तिकडे काय नाही ना? ती फुटलेली नको घेऊ. हो केवढा आलाय तो भरून. अजून फुल आहेत, पानापेक्षा आंबे जास्त आहेत. पण चांगला आहे काय खायला? मी नाही कधी खाल्ला याच्यावरचा. सगळे जा बघा आमचा पर्या बघा. हा जो आपल्या पर्याला बांधल्यानंतर मागाशी बघितलं तो बघा, हाच तो पर्या. वरणा कसा दिसतोय भारी. पिवळी झाली पिवळी घोंट्याल. अरे यार, अरे पडला. <laughs> पकड पकड, गेला खाली. तू पडशील आंब्याबरोबर.
गेला असा खाली. हा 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 पाड हा.
हा चांगला पिकलाय.
हा हा पाड. हा पाड येते खाली.
पडला, आला आला खाली, पकड त्याला.
हा हा पाड ये. हा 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 पाड.
ते झाल्याप्रमाणे भेटलीत आपल्याला. मस्त पिवळ्या पिवळ्या घोंटेले आहेत दोन आणि जांभळ आहेत. एक जांभूळ दे बघू दे. एक जांभूळ खायला भेटला नाही. हा फ्रेश.
हा आहे कवर, पण कवर नाही आला काय रे?
कवर कुठं मागवलाय?
हा मागवला आहे.
मग त्यासोबत नाही आला.
आणि आज आज येणार आहे. मम्मीला काय
पप्पांची तेवढी सोय. हा?
त्यात आहे का बघा, एक कवर असेल तिथे.
त्याच्यात एक कवर असं आला असेल. नाही, मग तू मागवलं मी, तू आज आला असेल, आज येईल. काल मोबाईल आज कवर येणार आहे.
चार्जर.
कवर पाहिजे, कवर
चार्जर लावू त्याला, चार्जिंग. अरे सिम टाकायचं
हा घे तुला.
हो हा मला रे, माझ्या वाटणी तर डबडाच.
कुणाचा फोन आला तर लावा.
तुला हवा एक फोन आला की उचलायचा फक्त.
नको बाबा मला. हा.
कुठला काढलास तो?
मग तू मम्मीच्या इथे तू वापर काय.
तो एक
आणि पोरग पुढे गेले. चला, सकाळची न्यारी आली आमची. काय काय आहे? हा भाजला हात, थांब. अंड्याची पोळी, वा, चटणी.
अंड्याची पोळी घाल.
तू तोंडात काय मिश्री?
तूच घाल, दुसरा कोणी खाऊ नको.
नाही हे मसरी नाही जांभळ आहे.
मग काय मिश्री लावलीस ना? जांभळ खाल्लंय, मिश्री सारखी दिसली मला.
जांभळा मिश्री सारखी दिसते. काळी काळी दात झाले.
जांभळ काय पाहिजे आता आहे ना, करते ना.
अंड्याची पोळी. ती नको मला, आईच पाहिजे, आईच पाहिजे. फुगव अशी ती, फुगव.
काही आता आम्ही करतोय न्याहारी. आमचा न्याहारीचा टाइम झालाय गावाकडं. सो आणि आज आम्हाला निघायचं आहे पुण्यात जायला, तर दुपारी आम्ही निघू पुण्यात जायला. सो या सगळ्यांनी न्याहारी करायला. काही आता आमची मम्मी लावते जांभळीचं झाड. मी आणले होते येताना त्या जांभळ, ते आता बिया पेरते. बघू आता किती जांभळ्या जागतात त्यातल्या आणि किती जांभळ येतात. पुढच्या वर्षी भेटतील ना खायला बाय? हं?
हो.
पण जांभळ जगते चांगली ना म्हणतात लगेच, तिला काय मरण नाही एवढा. वरची वरची शेंडेवड. सो गाईज, हा शेवगा मी कोरोनात आणला होता 2020ला. मस्त झाला हा शेवगा. शेंगा आल्या होत्या का यावर्षी? नाही ना, पुढच्या वर्षी येतील. यंदा चांगल्या ढिऱ्या फुटल्या आहेत. आता ही शेवग्याच्या पानाची भाजी खायला आम्ही घेतोय. मम्मी आता ढिऱ्या काढते. मासे काढते, मासे वरनं. <laughs>
कोकम वाटतं.
हा
कोकम.
नाही,
मग?
शेवग्याची भाजी खातेस ना तू?
हो.
हा, मग कांदा टाकून खाऊया आपण. आणतोय त्याच भाजी, शेवग्याचीच भाजी आणतोय.
हा, मस्त लागतं.
मस्त लागते.
शेवगा उकडतात. शेवग्याच्या पानांची. अजून आंबे आहेत.
आमच्याकडे आंबा भरपूर आहेत. शुगर फ्री आंबा आहे आमचा, शुगर फ्री. आज आहे जेवायला आपल्याकडे चिकन. जाता जाता मम्मीने चिकन बनवलंय. आणि हा आपला खेकड्याचा रस्सा, काल आणलेली खेकडी आहे, सो त्याचा रस्सा आहे.
चल, या आंबा तेवढा आण.
हा, सगळे घे बॅगा.
काय दोन दोन ड्रायर उगच आपल्या आणलेली.
पांतीच आहे आता, कसली घटली आहे ती?
नाही, तांदळाचा रोज लागला नाही.
तांदूळ
तांदळाचा पीठ आहे म्हणजे.
पीठ देतेस?
हो, तांदूळ नेले, तांदूळ नको म्हणलं.
मग पीठ देतेस?
हो.
आता आमची गावाकडची तिकीट संपले, आता काढली आपण पुण्याची ticket. So on the way go to Pune. चलो, let's go.
पाणी टाक जरा पुढं.
हवायच टाक, बाटली आहे बघ.
हा, तोच.
हा.
हो हो, जाऊ का? काळ्या, अभ्यास कर.
काय बघू? फायनली आपण पोहोचले माणगावच्या थोडे मागे, पण सालाबादप्रमाणे माणगावला ट्रॅफिक लागलेली आहे.
बोलतेस तिथं मानगावपर्यंत. हे बघ, इथं ऍक्सिडेंट झाला, डायरेक्ट गाडी घुसली आत, म्हणूनच ट्रॅफिक होती. आईला पूर्ण पुढचं गेलंय. पाऊस एवढा कंटिन्यू पडतोय ना, एवढा वैताग दिला नाही, थांबतच नाही, कंटिन्यू पाऊस पडतोय कंटिन्यू. मामा निघालाय भात लावायला बैल घेऊन. आईला रस्त्याला पाणी बघ असला आलाय तो. आईला गाडी आहे खाली, गाडीवरच पडलाय, गाडी पूर्ण गेली. येल्लो प्लेट वालीच आहे. नाही पण नाही, गाडीला नाही एवढं लागलंय, फांदीच आहे. फायनली आपण थांबलोय इथे, माणगाव पुढे क्रॉस करून आलोय. आता ताम्हिणी घाट स्टार्ट होईल. थोडंसं भजी खायला थांबलोय, पाऊस पडतोय. सो काही इकडे माझा बेंगलोरचा फ्रेंड अचानक मला भेटलाय. माझा क्लास म्हणजे आपला रूममेट, माझा फर्स्ट जॉब म्हणजे आम्ही दोघं क्लासमेट पण आहे आणि त्याच्यानंतर आम्ही त्याच्यानंतर कंपनीत पण एकाच होतो. फर्स्ट आणि सेकंड दोन्ही कंपनी आमच्या एकच होत्या आणि अचानक इथे भेटलाय मला. नाश्ता करायला आलाय गपचूप चोरून, बेंगलोरवरून आलाय, सासरवाडीत जातोय, नेमका मला भेटला इथं. सो गाईज, मोसम तर एकदम खतरी झालाय. मस्तपैकी गरमागरम भजी रेटवलेत आता. मॅडमचा फोन आताच येऊन गेला आहात कुठे, पण त्यांना काही सांगायचं आता. 1.5 तास मानगावच्या ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो आम्ही. परफेक्ट 12:45ला निघालोय आणि आत्ता वाजलेत जवळजवळ 5:15, म्हणजे आम्ही इथेच अजून आहे. यावाला आम्ही पोचायला पाहिजे होतं पुण्यात 6 वाजेपर्यंत, पण आम्हाला आता वाजणार आहेत 8 ते 8:15. सो बघूया आता किती वाजतात ते, पावसावर डिपेंड आहे. पाऊस खतरनाक पडतोय, म्हणजे खतरनाक म्हणजे भयानकच पडतोय, अतिच पडतोय. मे महिना आहे असं वाटतच नाही आहे. सो काही धबधबे बघा सगळे पडायला लागले, चालू झाले आता. आता सगळे पुणेकर खाली धबधब्याखाली यायला धावतील. हा बघ समोर एक नंबर. हे बघा सगळ्या गाड्या लागल्या वॉटरफॉलला. यायला पाणी झालं चालू. आयला जोरात पाणी आलंय, कसलं पाणी आलंय बघ. ताम्हिणी घाट मे महिन्यात व्हायला लागला तर कसं आहे. कडक झालंय धबधबा. काय झालं, ठोकला? डिस्कवरी गाडी आहे चांगली ब्रँड.
नाही बंद पडले.
नाही ठोकलाय माग नाही, ST वाल्यानेच ठोकलाय.
मस्त.
आता केवढेच चुना लावल.
Hi guys.
हे मी आलो.
Hi guys, hi.
Hi
Hi.
hi hi, hello, hi, how are you? <laughs> बर.
शांतता होती म्हणते.
गाईज, फायनली आम्ही पोहोचलोय 8 तासाच्या प्रतीक्षेनंतर. ॲक्च्युली मानगावमध्ये 1 तास ट्रॅफिक, त्याच्यानंतर ताम्हिणी घाटात 1 तास ट्रॅफिक. सगळे धबधबे व्हायला लागले माहिती आहे का मॅडम? हा, फुल पाणीच पाणी. पाऊस कंटिन्यू आम्हाला निघाल्यापासून ते आत्ता पोचेपर्यंत.
हा कसला आंबा आहे?
आता वाजले रात्रीचे 9, सो आम्हाला 8 तास लागले पोचायला.
चहा कसला आंबा?
सो चलो, आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. खूप बोर झालोय मी.
रोज सरबत, मोहब्बत के सरबत.
सो चलो, bye bye, good night, take care, bye.